हाय, नमस्कार सगळ्यांना. काय करते? हम्म बोट नको खाऊ म्हणलं तर बोटच खाती.
बोट खाऊ नाही. नाही.
नको माझ्याकडं. ह्या काही दिसतंय. काय करते? काय बघून आली तू? अंडी बघून आली का?
हा.
हा, तुला खायचं का?
नाही, मी खात म्हणा.
नाही खात. माळकरी काय तू?
हो.
माळकरी.
हा, देव कान कापतो म्हणा.
काय अंगठा नाही खाऊ. हुशार आहे ना तू? अंगठा नाही खायचा. काय हो गीत बघ. हाय, नमस्कार सगळ्यांना. 5 वाजून गेले. चहा प्या सगळीजण मस्त असा. या सगळीजण चहा प्यायला.
आत्या चपे ये. आत्याला बोलव चपे. आत्याला बोलव.
बोलव की.
बोलव, ये म्हणा, ये.
ती दुसरीकडे लक्ष आहे, तिचं नाही लक्ष इकडं. घरात काय चाललंय? लवकरच आज स्वयंपाक चाललाय. पटकन आवरून छान अशी अंड्याची चटणी बनवायची चालली. कांदा मस्त असा भाजला, इकडं मसाला, अंडी, इकडं कोथिंबीर, इकडं मिठाचं एवढं असं घेऊन बसली मी. तर छान अशी भाजी करायची. आता 5:30 वाजल्या ते आणि चहा करायचा आणि मग नंतर ना भाकरी करायची. आधी म्हणजे भाजी छानपैकी. कोण कोण अंड्याची चटणी करतं, कोण कोण पिवळी अंड्याची चटणी करतं. कांदा, टोमॅटो, परत ना कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरी, मोहरी असं एवढं टाकून तडका देऊन अंड फोडून हलवून कोथिंबीर टाकतात. मसाला काय टाकत नाहीत, मिरची टाकतात मसाल्यावरचं. त्याला अंड्याची चटणी म्हणतात. नाही नाही, सॉरी, त्याला अंड्याची भुर्जी म्हणतात. आणि ही जी आम्ही बनवतो ना ती अंड्याची चटणी. ती फक्त कांदा भाजायचा, त्यात अंडी फोडायची, कोथिंबीर टाकायची, मीठ आणि मसाला एवढंच असतं, बाकी काय नाही, टोमॅटो नाही, काय नाही. तर कोण कोण अशी अंड्याची चटणी करतं? मी तर इथं आल्यापासून पहिल्यांदाच म्हणजे इकडंच बघितली, नाहीतर आम्ही टाकायचो कांदा टोमॅटो तिकडं होती तेव्हा मम्मीच्या तिकडं. पण आता नाही, आता इकडं आल्यापासून अशा अंड्याची चटणी कराय पण शिकले आणि खायला पण मस्त पण लागते, तिखट झणझणीत. एवढा मसाला घेतलाय काढून, थोडंसं कमी टाकाय सांगितलंय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. म्हणले छान असा 5 वाजल्यात, तर करायचा चहा. Bye bye.